मुक्ति संग्राम दीन, अतिशे सुंदर दिन अतिशय भाषण आपण पाहणार आहोत अखंड महाराष्ट्राची मीच शान आहे मराठी भाषेचा मी अभिमान आहे मराठवाडा मी अलिशान आहे आघात किती झाले तरी पाशान आहे अध्यक्ष महोदय गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे बालमित्र सर्वांना प्रथमतः मी वन मनपूर्वक वंदन करते मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या शुभेच्छा देते आणि माझ्या छोट्याशा भाषणास सुरुवात करते दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातो सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाच्या वर्चस्वातून मुक्त झाला आणि भारतीय संघराज्यात विलीन झाला पण ही मुक्ती सहजासहजी मिळाली नव्हती मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या लढाईत अनेक लोक सहभागी झाले होते तसेच महिलांनीही महत्वाची भूमिका बजावली होती निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली याच काळात मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी राजकीय आंदोलन विद्यार्थी चळवळ इतकेच नाही तर सशस्त्र आंदोलन देखील झाली मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो हाच तो दिवस आहे ज्या दिवशी मराठवाड्यावर निजामाने जी सत्ता स्थापन केली होती त्याची ती संपुष्टात आली सत्ता आणि मराठवाडा हा आपल्या भारतात विलीन झाला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आले आणि भारतातील मराठवाडा स्वतंत्र झाला आणि भारताचे अखंड स्वप्न पूर्ण झाले शेवटी एवढेच म्हणेल स्वातंत्र्याचा सूर्य तेजस्वी मराठवाड्यातही उगवला सलाम त्यांच्या कार्याला ज्यांच्यामुळे क्षण हा लाभला धन्यवाद भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका